येशू बारा वर्षांचा झाला तेव्हा रिवाजाप्रमाणे तो आपल्या आई वडिलांबरोबर वल्हांडण सणासाठी यरुशलेमला गेला. सणाचा उत्सव संपल्यावर ते नासरेतला घरी निघाले तेव्हा येशू यरुशलेमातच मागे राहिला. पण त्याच्या आईवडिलांना हे माहीत नव्हते, कारण तो इतर वाटेतल्या मित्रांबरोबर असेल अशी त्यांची कल्पना होती. पण त्या दिवशी संध्याकाळीही तो आला नाही. तेव्हा ते आपले नातेवाईक आणि मित्रमंडळी यांच्याकडे त्याची चौकशी करू लागले. पण जेव्हा त्यांना तो कोठेच सापडला नाही तेव्हा ते त्याला शोधण्यासाठी परत यरुशलेमला गेले. शेवटी तीन दिवसांनंतर त्यांना तो सापडला. तो मंदिरातच गुरुजनांमध्ये बसून गहन प्रश्नांसंबंधी त्यांच्याशी चर्चा करीत होता आणि आपल्या ज्ञानाने व उत्तरांनी प्रत्येकाला आश्चर्यचकित करीत होता. बाळा, त्याच्या आईने त्याला विचारले, तू आम्हाला असे घाबरून का सोडलेस? तुझे वडील आणि मी चिंतातूर होऊन तुला किती शोधले. पण माझा शोध करण्याची तुम्हाला आवश्यकताच काय होती? मी येथेच मंदिरात माझ्या पित्याच्या घरामध्ये असेन हे तुम्हाला लक्षात कसे आले नाही?